हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे पहा, हे असे तुटलेले आहे लोटरनी. हे बघा, ते असे नळ आहेत त्याला, ते ह्या थैलीत आहेत समोरच्या आमच्या, पाहू शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला, थांबा, नळ दाखवतो कसे आहेत. हे बघा, हे नळ आहेत, हे नळ आहेत आणि याच्यामध्ये आमचे सामान आहे. हे नायलॉनची दोरी आहे, आरीपत्ता पण आहे, एन लाईन पण आहे, पेंचीस पण आहे त्याच्यामध्ये, पेंचीस, तार, सारं सामान आमचं जे लागणार आहे ते सारं सामान आहे. हे बघा, हे पण घ्या, तार आहे, ही आरीपत्ता आहे, ही पेंचीस आहे, ते नायलॉनची दोरी आहे. हे नळ तुटलेला आहे, याला आता मी कापणार आहे आणि ते नळ लावणार आहे. हे बघा, लोटरनी कशी झालेले आहे. हे मातीमध्ये फसलेले होते आमचे.